यानंतर थेट पुण्यामध्ये जाणार आहोत. पुण्यामध्ये आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. Gaurav Ahuja प्रकरणी हे आंदोलन झालेलं आहे. Gaurav Ahuja च्या वडिलांच्या हॉटेल बाहेर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. काँग्रेसकडून जोरदार आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मद्यधुंद अवस्थेत Gaurav Ahuja आणि त्याच्या मित्रानं अश्लील कृत्य केल्यानंतर आता त्यांच्या विरोधातला संताप असा व्यक्त केला जातो आहे. Gaurav Ahuja याचे वडील मनोज अहुजा यांच्या हॉटेल बाहेर हे आंदोलन करण्यात येत आहे. Gaurav Ahuja आणि त्याचा मित्र यांनी मद्यधुंद अवस्थेत पुण्यामध्ये अश्लील कृत्य केलं होतं. एका महिलेसमोर अश्लील कृत्य केलं होतं. लघुशंका करतानाचा व्हिडिओ शूट केला होता आणि त्यानंतर आता Gaurav Ahuja याचा शोध पोलिसांकडून घेतला जातो आहे. तो आणि त्याचा मित्रही फरार आहेत. मात्र Gaurav Ahuja याच्या विरोधातला संताप काँग्रेसकडून व्यक्त करण्यात येतोय. काँग्रेसनं जोरदार आंदोलन केलेलं आहे. Gaurav Ahuja च्या वडिलांच्या हॉटेल बाहेर हे आंदोलन करण्यात येत आहे. Gaurav Ahuja हा मनोज अहुजा यांचा मुलगा आहे. दोघंही अहुजा पिता पुत्र हे गुन्हेगारी वृत्तीचे असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी NDTV मराठीशी बोलताना केला होता. दरम्यान आता काँग्रेसकडून त्यांच्या विरोधात जोरदार आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये काही महिला सहभागी झालेल्या आहेत. त्यांनी काय म्हटलंय ते पाहूया.
महिला दिन आणि सकाळी आम्ही एकमेकांना शुभेच्छा देत असताना आम्ही तुमच्याच माध्यमातनं एक प्रकार समोर पाहिलाय. खरं तर त्या आई बापांच्या म्हणजे अशा गौरव ज्या घरात जन्मला, जन्मूच नाही एवढी नालायक अवलाद आहे. म्हणजे त्यांनी जे कृत्य केलंय आजचं ते इतकं शर्मेचं आहे की पुणे हे एक सांस्कृतिक शहर आहे, संस्कृती आहे, शांत शहर आणि अशा शहरामध्ये अशी घाणेरडी ही लोक येतातच कुठनं, यांना कोणाचा वरदा असतंय? ऑलरेडी यांच्या 3 पिढ्या पुण्यामध्ये जुगार लॉटरीचा धंदा करत होत्या. आज यांचा नातू म्हणजे त्यांचे आजोबा, त्यांचा मुलगा आणि हा नातू, या तिघांचे हे गैरधंदे आहेत. या इथे यांनी जे हॉटेल काढलंय ते फक्त दाखवण्यासाठी की ते खूप चांगले आहेत असं अजिबात नाही आहे. हा खंडणीचा गुन्हा याच्यावर विमानतळ पोलीस स्टेशनला दाखल आहे. याचा पोकरची टेबल चालतात, याचा जुगाराचा धंदा आहे आणि त्याच्यापेक्षाही क्रिकेटचा बेटिंगचा करोडोंचा धंदा चालतो. क्रिकेटच्या बेटिंगमध्ये आणि खंडणीच्या गुन्ह्यात दोघंही बापलेक म्हणजे मनोज आणि त्याचा पोरगा Gaurav Ahuja हे आत गेले, जेललाही गेलेले आहेत. आणि एवढं झाल्यानंतर हे हिंमत येते कुठून? गृहराज्यमंत्री करतायत काय? गृहराज्य खात्याला कोणी घाबरते का नाही? काय आज दुपारी 3ला त्याला अरेस्ट केलं? लाज वाटली पाहिजे. अहो तो बालिक आहे, तो नाबालिक नाही आहे, बालिक पोरगा आहे. त्याच्या बाजूला एका बिल्डरचा मुलगा दारूची बाटली दाखवतोय गाडीत.
कुठनं येते हिंमत मला कळत नाही. आणि स्वतःचा प्रायव्हेट पार्ट दाखवतोय तो, त्या पॅन काढतोय, बघायचंय का बघ. तिथनं बायका मॉर्निंग वॉकला चाललेल्या जोड्याने बदलला पाहिजे, म्हणूनच आज आम्ही इथं आलो. खरं तर आमची इच्छा हॉटेल फोडायची होती, पण पोलिसांच्या वॉर्निंगमुळे आम्ही ते करू शकत नाहीये. नाही तर आज आमची इच्छा होती, तू जसं वाटेल ते काम करतो तसं आम्ही वाटेल ते करू शकत नाही, पण ॲटलिस्ट तुला शिक्षा तर देऊ शकतो. कारण का पोलिसांना पूर्ण सकाळी 6ला झालेल्या घटनानंतर दुपारी 3 पर्यंत त्याला पकडायला वेळ लागला आणि त्याच्या साक्षी तुम्ही सगळे आहात. तर असं जर चालत राहिलं तर उद्या पुण्याची युवा पिढी बिडेल. आज आमच्याबरोबर हे सगळे युवक आहेत, ती लोक म्हणली ताई काहीतरी करा याच्या विरुद्ध, म्हणजे आज त्यांनाही त्रास झालाय की हे फार घाणेरडं आहे आणि हे थांबवण्याची गरज आहे. गृहराज्यमंत्र्यांना रिक्वेस्ट आहे की आता तरी बोला, काहीतरी कारवाई करा आणि त्याला कडक शिक्षा करा.
Gaurav Ahujaच्या वडिलांच्या बाहेर काँग्रेसनं हे आंदोलन केलं आणि त्यावेळी काँग्रेसकडून मागणी करण्यात आलेली आहे, अहुजावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. Gaurav Ahuja आणि त्याच्या मित्रानं अश्लील कृत्य केल्यानंतर आता त्याच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. अहुजाच्या वडिलांच्या बाहेर, वडिलांच्या हॉटेल बाहेर, अर्थात मनोज अहुजा यांच्या हॉटेलच्या बाहेर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. अहुजा कुटुंबीय हे गुन्हेगारी वृत्तीचे असल्याचा आरोपही काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे. मनोज अहुजा यांच्या हॉटेलमध्ये जात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. इथं काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांकडून निदर्शनं करण्यात आली आणि अहुजा पिता पुत्रांविरोधात, कुटुंबियांविरोधात रोष व्यक्त करण्यात आला. पोलिसांनी मध्यस्थी केली त्यामुळे आम्ही हॉटेल फोडत नाही आहोत असाही इशारा काँग्रेसकडून देण्यात आलेला आहे. अहुजाच्या हॉटेलमध्ये जात हे आंदोलन काँग्रेसकडून करण्यात आलं.